नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार. खानापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की खानापूर शहर आपलं प्लास्टिक मुक्तीच्या दृष्टीने एक पाऊल म्हणून खानापूर नगरपंचायतीने कापडी पिशव्यांचे दोन मशीन्स खानापूरमधल्या नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. या दोन मशीनमध्ये 10 रुपयाचं कॉईन टाकल्यानंतर एक कापडी पिशवी मिळेल आणि त्याचा वापर सर्व नागरिकांनी करावा असं आवाहन आम्ही खानापूर नगरपंचायतच्या वतीनं करत आहोत.
खानापूर नगरपंचायतीच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत आज प्लास्टिकमुक्त खानापूर शहराच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी दोन कापड वेंडिंग मशीन आणलेले आहेत. शहरातल्या मुख्य चौकामध्ये आपण या दोन्ही मशीन्स बसवणार आहोत. त्याचा एक हेतू महत्त्वाचा आहे की सिंगल यूज प्लास्टिकपासून खानापूर शहर संपूर्णपणे मुक्त करायचं आहे आपल्याला. त्यामुळे नागरिकांनी या कापडी पिशव्यांचा जास्तीत जास्त वापर करावा, नागरिकांना सुलभतेनं कापडी पिशव्या मिळाव्यात याच्यासाठी या दोन मशीन बसवलेल्या आहेत. आता याचा मी डेमो दाखवतो, याचा वापर कसा करायचा ते. सगळ्यात पहिले आपण मशीन समोर आलो की हा 10 रुपयाचा कॉईन मशीनमध्ये असा टाकायचा. त्याच्यानंतर इथं निळी लाईट लागेल आणि 2 मिनिटात कापडी बॅग इथं पडून येईल.
कृपया आपली कापडी पिशवी स्वीकारा. आपल्या खानापूर शहराला सिंगल यूज प्लास्टिक मुक्त शहर.
त्याच्यानंतर इथं निळी लाईट लागेल आणि आपली पिशवी अशी बाहेर येईल.
कृपया कृपया आपली कापडी पिशवी स्वीकारा. आपल्या खानापूर शहराला सिंगल यूज प्लास्टिक मुक्त शहराकडे नेण्याकरिता कापडी पिशवीचा वापर केल्याबद्दल.